तर मैत्रिणींनो, कविता's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हादग्याची शेंगाची भाजी. आता हादग्याच्या शेंगा मी चिरून धुवून घेतल्या आहे. आता त्याच्यामध्ये आपण मीठ आणि पाणी टाकून ह्या उकडून घेऊ. हादग्याच्या शेंगाच्या भाजीला आता आपण मसाला घेतला आहे. त्यासाठी कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक अजून सिक्रेट मसाला आहे, तो तुम्हाला मी शेवट सांगणार आहे. चला तर मग आता भाजी बनवूया. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. कढईमध्ये आपण मोहरी जिरे टाकून घेऊ. कांदा परतून घेऊ. आपला हा कांदा परतून झाला आहे. यामध्ये आपण टोमॅटो टाकून ते पण परतून घेऊ. कढीपत्ता, कोथिंबीर टाकू. टोमॅटो मऊ होईपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं. आपलं कांदा टोमॅटो परतून झाला आहे. आता मी तुम्हाला जो सिक्रेट मसाला सांगत आहे होते ना, तो हा आहे. याच्यामध्ये आपण खोबरं जाळून, खोबरं, अद्रक, लसूण, थोडेसे जिरे टाकून याचं वाटण केलेलं आहे. हा सिक्रेट मसाला यासाठी आहे की म्हणजे शक्यतो बरेच जण हा मसाला टाकत नाही. या मसाल्याने भाजीला खूप छान टेस्ट येते आणि भाजीचा रंगच बदलून जातो. खूप छान भाजी होते. आता हा मसाला आपण याच्यामध्ये टाकून देऊ. हा याच्यात चांगला परतून घ्यायचा आहे. असा मसाला माझ्या सासूबाई बनवायच्या प्रत्येक भाजीला टाकायला. लाल तरीची भाजी असली तरी त्याला तो मसाला घालायचा. त्या कोकणी होत्या, त्यांच्या भाज्या खूप छान असायच्या, खूप टेस्टेड व्हायच्या त्यांच्या भाज्या. मसाला आपला परतून झाला आहे. आता यामध्ये मी हळद टाकली आहे. आता 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आणि हे सर्व परतून. आता हा मसाला थोडा आपण परतून घेतला आहे. मसाल्यापुरतं थोडंसं मीठ टाकूया. शेंगा उकडताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्या बेतानेच मीठ टाकायचं. आपण आता थोडं पाणी टाकून घेऊ आणि तेल सुटूस तर हे पाणी उकळून घेऊ. मसाल्याला असं तेल सुटलेलं आहे. यामध्येच आपण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालू. यामध्ये आपण हे ज्या शेंगा उकडून घेतलेल्या आहेत हे पाण्यासकट टाकून द्यायच्या, कारण की हे आपण धुवून उकडायला टाकल्या होत्या. तर ह्या पाण्यासकट त्याच्यात टाकून द्यायच्या.
भाजीला आपल्या उकळी आली आहे. याच्यामध्ये आपण एक आमसुलीचा तुकडा टाकून घेऊ आणि कोथिंबीर टाकू. ही झाली आपली हादग्याच्या शेंगांची भाजी तयार. असेच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.